MS-CITचा 25वा वर्धापन दिन जेवळी येथे साजरा. महाराष्ट्र राज्य माहिती तंत्रज्ञान प्रमाणपत्राचा MS-CIT 25वा वर्धापन दिन रविवारी माऊली कॉम्प्युटर सेंटरच्या वतीने जेवळी येथे मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील या अग्रगण्य अभ्यासक्रमाच्या यशस्वी प्रवासाचा आढावा घेण्यासाठी आयोजित या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी बसवेश्वर हायस्कूलचे मुख्याध्यापक महादेव भोसले, प्रमुख पाहुणे म्हणून जेवळीचे सरपंच महानंदा मोहन पणुरे, पर्यवेक्षक रामकृष्ण पाटील, आष्टा कासारचे सरपंच सुलभा कांबळे, दक्षिण जेवळीचे सरपंच शिवराज चिनगुंडे, विस्तार अधिकारी तानाजी महाजन, डॉक्टर डोबळे, डॉक्टर मोघे, डॉक्टर मोरे, पत्रकार बसवराज होनाजे, मोहन गुरव, पोलीस पाटील धनराज हावडे, ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय गाडेकर, माजी सैनिक भुजबळ होनाजे, माऊली कॉम्प्युटर्सचे संचालक धनराज आळंगे, संचालिका धनश्री आळंगे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. तसेच मागील वर्षात MS-CIT परीक्षेत अव्वल आलेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. आपल्या भाषणात भोसले पाटील गुरुजी यांनी MSCITने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात डिजिटल साक्षरता पोहोचवून ज्ञानयुगात मोठे योगदान दिल्याबद्दल कौतुक केले. या वर्धापन दिनानिमित्त MSCITने महाराष्ट्रातील तरुणांना अधिक सक्षम आणि डिजिटल बनवण्याचा आपला संकल्प एकदा दृढ केला, असे मान्यवरांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्ते आणि बचत गटामार्फत चौले, व्यंकट बिराजदार, इतर मान्यवर व जेवळी व परिसरातील अन्य विद्यार्थी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजकरिता प्रतिनिधी रिटेक प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरव, उमरगा.